नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवकले 3543 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2300 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवकले 135 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकले 2413 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 850 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकले 11,231 क्विंटल, किमान दर 900 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर आवकले 19,083 क्विंटल, किमान दर 100 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1150 रुपये जात आहे. लाल कांदा.